नमस्कार मित्रांनो, आजची राईड आहे आष्टा ते सांगली. सांगली मिरजवाडी तुंगावरचा रस्ता खराब असल्यामुळे सर्वोदय कारखाना या रस्त्याने जात आहे. हा रस्ता नवीन आहे आणि रहदारी काही नाही आहे. आणि इथून पुढे कवठेपिरान समडोई मार्गे सांगलीला जायला रस्ता चांगला आहे. थोडाच पाऊस पडला होता, पडून गेलेला आहे थोडा पाऊस. त्यानंतर आलो मी सांगलीला. आमचे मित्र हर्षद देशमुख यांच्याकडे भेट दिली. ते सायकल रिपेरीचं काम चांगलं करतात. त्यांच्याकडे येऊन परत मी परत जाताना आयर्न पुलावर आलेलो आहे सांगलीच्या. पहिल्यापेक्षा पाणी वाढलेलं आहे, थोडं वर पाऊस चालू आहे, त्यामुळं नदीला पाणी वाढलेलं आहे. आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.